एवढ्या वर्ष नगरसेवक आले, फक्त स्वतःचा विचार केला, पण आज चंदाताई पाच वर्ष जरी काम ना केलं, पण ताई बोलल्या पाहिजे की चंदाताईने काम केलं आणि आमचं काहीतरी चांगलं करून गेल्या, एवढं बोलल्या पाहिजे. म्हणजे आपल्या कुठली सामान्य मुलगी मुलगा आज त्याला आपण पुश केलं की हा चल ह्या पदावर तू आहेस तर मी तुला अजून पदावर घेऊ शकतो, त्या पदासाठी मला पॉवर पाहिजे, तर पॉवर मला ह्या गटातूनच भेटू शकते, मला अजितदादाच्या गटातूनच भेटू शकते. आणि आतापर्यंत जेवढे नगरसेवक काही असो, कुठलेही पद असो, मी कोणाचे नावं नाही घेते, नाही मला कोणाबरोबर असा खालीपणा घ्यायचा. म्हणजे एमर्जन्सीसाठी तुम्ही बोलाल तर एवढ्या वर्ष जे नगरसेवक होले ते काहीही केलं नाही, तर जर मी नगरसेवक आहे तर पहिला तर त्या रस्त्यांचं काम करेन की जेणेकरून आपल्या कोळीवाड्यात कधी आग लागो किंवा काही हो, एमर्जन्सी आपली गाडी येऊ शकते.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, मी तेजश्री, तुमचा South Mumbai News चॅनलमध्ये स्वागत आहे. मुंबईच्या निवडणुकीत आता इच्छुक उमेदवाराचं नाव नोंदवत आहेत. तर आज आपण सोबत आहोत आपले Rashtravadi Congress पक्ष अजित पवार गट यांचे महिला वॉर्ड अध्यक्ष म्हणजे Chanda Dhumal. आपण त्यांच्याकडून त्यांचे मतं जाणून घेऊया, त्या ह्या वन नाईन्टी थ्री वॉर्डमध्ये का योग्य आहेत. मॅम, तुम्ही वन नाईन्टी थ्री या वॉर्डमधून का उभे आहात? ह्या वॉर्डसाठी तुम्ही का योग्य आहात?
नमस्कार, माझं नाव Chanda Dhumal. तर मला असं बोलायचं होतं की मी ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी इच्छुक आहे की आत्तापर्यंत जेवढे नगरसेवक झालेत, म्हणजे प्लस पॉईंट पहिला असा आहे की आमचा गोल्फादेवी आणि चेडेदेवळ असे दोन रोड पडतात. तिकडनं कधी आमच्या कोळीवाड्यामध्ये कधी आग लागली किंवा ॲम्ब्युलन्स यायचं असेल तर कधी हा रस्ता मोठा झाला नाही की ती गाडी कधीही वळली गेली नाही. एकही रस्ता, एक गाडी आली तर सर्व ट्रॉफिक जाम होतो. म्हणजे एमर्जन्सीसाठी तुम्ही बोलाल तर एवढ्या वर्ष जे नगरसेवक होले ते काहीही केलं नाही, तर जर मी नगरसेवक आहे तर पहिला तर त्या रस्त्यांचं काम करेन की जेणेकरून आपल्या कोळीवाड्यात कधी आग लागो किंवा काही हो, एमर्जन्सी आपली गाडी येऊ शकते. एवढे नगरसेवक येतात, खासदार येतात, आमदार, ते स्वतः चालत येतात इकडनं, पण त्याही कधीही लक्ष दिलं नाही कोळीवाड्याकडे की कधी आपल्याकडे फोर व्हीलर येऊ शकते का. तर हा तर पहिला एकच मुद्दा आहे. आणि आतापर्यंत जेवढे नगरसेवक काही असो, कुठलेही पद असो, मी कोणाचे नावं नाही घेते, नाही मला कोणाबरोबर असा खालीपणा घ्यायचा आहे. आतापर्यंत म्हणजे गोविंदा येऊ दे, कुठलेही सण असू दे, त्या लोकांनी साडी वाटप केले, खाऊ वाटप केले, कुठलेही वाटप असे केलेत, लोकांना लालच दाखवले. ते मला हे नाही करायचंय, मला काहीतरी चेंज करायचंय, काहीतरी बदल घडवायचंय, जेणेकरून आज मी गरीबाच्या घरातून आलेली स्त्री आहे तर मला जाणवते की गरीबाची जाणीव काय असते. कपडे बोला, भांडी बोला, ह्यानी आपल्या गरजा थांबलेल्या नाहीत. आज आपली स्त्री एका स्वतःच्या पायावर उभी राहिली, स्त्री बोला पुरुष बोला, आपल्या कुठली सामान्य मुलगी मुलगा आज त्याला आपण पुश केलं की हा चल ह्या पदावर तू आहेस तर मी तुला अजून पदावर घेऊ शकते, त्या पदासाठी मला पॉवर पाहिजे, तर पॉवर मला ह्या गटातूनच भेटू शकते, मला अजितदादाच्या गटातूनच भेटू शकते. ती पॉवर जर मला भेटली तर मी आज जनतेचं पुढे म्हणजे पुढे घेऊ शकते. मी त्यांना हे नाही, मला लाईन नको आहे कोळीवाड्यामध्ये. लाईन लागते आपल्या कपड्यांसाठी, लाईन लागते खाऊसाठी, लाईन लागते, ही लाईन नको. माझ्या दाराजवळ मला अशी लाईन पाहिजे की हा ताई आज मी हा काम केलंय तर त्या कामामुळे मी आज पुढे गेले, माझा मुलगा, माझी बायको, त्या कामामुळे मी आज पुढे गेले, त्या कामातनं आम्हाला हे यश मिळालेलं आहे. हे मला चेंज करायचंय.
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. बावीस वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
अ, ताई, तुम्ही इतर प्रतिनिधी स्पर्धकपेक्षा तुम्ही कसे चांगले आहात?
तेच मला बोलायचंय. आतापर्यंत जे स्पर्धक आलेले आहेत त्याही ह्या कुठच्याच गरजा केलेल्या आहेत, त्याही फक्त लोकांचे फायदे घेतलेले आहेत. लोकांना साड्या दिल्यात, हे दिल्यात, हे फायदे घेतलेले आहेत. हे फायदे मला नको आहे, मला त्या लोकांना पुढे न्यायचंय.
तुम्ही निवडून आल्यावर तुमच्या शंभर दिवसाची योजना काय असेल आणि ह्या वॉर्डातील अशा तीन समस्या मो-, अशा तीन मोठ्या समस्या कोणत्या आहेत जे तुम्ही पहिल्या शंभर दिवसात सोडवणार?
पहिलीच तर माझ्या रोडसाठी असणार की रोडसाठी मी ऍप्लिकेशन करणार की जेणेकरून रोडसाठी काहीतरी झालं पाहिजे, जेणेकरून कोणतीही व्यक्ती फोर व्हीलर घेऊन वरती आली पाहिजे इमर्जन्सीसाठी. दुसरा बदल तर आपल्या सहकार्य म्हणजे मुलं आपली शिकतात, बाहेर गावांना लोक येतात, ते आपल्या देशामध्ये येऊन चांगले शिकतात, त्यांना चांगले पगार. आपली मुलं तर तिथेच आहेत, का आपली मुलं का नाही शिकत आहेत अजून? कारण का आपल्या मुलांकडे काहीच नाही आहेत ना. कारण आपण आपण मराठी लोकांना काहीच केलं नाही, फक्त मराठी लोकांसाठी आपण पुस्तकं वाटतो, हे वाटतो, ते वाटतो, पुश केला तर ते लोक पुढे जाऊ शकतात, असं बोलायचं मला. हे शंभर दिवसात हा एक बदल घडवायचा.
तुम्ही या वॉर्डातून तर उभे राहतच आहात, पण तुम्ही अ, लोकांना कसं सांगाल की मी योग्य आहे? आणि लोक असं म्हणतात,
नाही, हे लोकांनी ठरवायला पाहिजे, हे मी नाही ठरवणार.
पण तुमचं मत त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे ना, तुम्ही काय त्यांच्यासाठी करणार आहात ते. आणि राहिला प्रश्न असा की माझा प्रश्न हा आहे की तुम्ही ह्या वॉर्डातून उभं राहताय आणि लोकांना असं तुम्ही कसं सांगणार की मी तुम्हाला सोडून नाही जात? कारण का लोक असं म्हणतात की उमेदवार उभं राहिला, निवडून आला की सोडून जातो, पाठ फिरवून जातो, तर तुम्ही त्यांना कसं सांगाल?
लोकांनी म्हणजे असं बोललं पाहिजे की एवढ्या वर्ष नगरसेवक आले, फक्त स्वतःचा विचार केला, पण आज चंदाताई पाच वर्ष जरी काम नाही केलं, पण ताई बोलल्या पाहिजे की चंदाताईंनी काम केलं आणि आमचं काहीतरी चांगलं करून गेल्या, एवढं बोलल्या पाहिजे.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. दोन हजार दोन पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो, कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
ठीक आहे ताई, शेवटचा एक प्रश्न माझा की तुम्ही अ, मतदारांना एका वाक्यात काय सांगाल की त्यांनी तुम्हाला मतं दिली पाहिजे?
त्यांना एकच माझा संदेश आहे की आता तरी डोळे उघडा सगळ्यांनी, की काहीतरी फक्त तुम्ही त्या छोट्या गोष्टींकडे लक्ष नका देऊ, काहीतरी वेगळं करा की कोणाला तरी सामान्य सामान्य स्त्रीला, आज तुमच्यातली स्त्री आज उभी आहे जिने हा- एक हे दाखवले, ताकद दाखवले मोठ्या लोकांसोबत लढायची, की जेणेकरून ती पुढे गेली पाहिजे. तुमचे तुमचे जे समस्या आहेत त्याच माझ्या समस्या आहेत आज, त्या मला कळतात की नागरिकांच्या समस्या छोट्या मोठ्या काय असतात त्या, ते तुम्हाला कळल्या पाहिजे आणि तुम्ही डोळे उघडून आज मत दिले पाहिजे. डोळे झाकून मत दिले तर शेवटी जे एवढ्या वर्ष घडलंय ते आताही तेच घडत राहणार, याच्यामध्ये चेंजेस काहीच होणार नाही. असं नाही की माझ्याकडे खूप सारे पैसे आता म्हणून मी आज ल- मतदान लढवते, नाही. मी आज फक्त एक ताकद केले, महिला, सामान्य महिला आज ताकद करू शकते की ती लढू शकते मोठ्या लोकांबरोबर.
तर आपण जाणून घेतलं चंदाताईंचे मत काय आहे, तुमचे मत काय आहे नक्की आम्हाला कळवा. आणि साऊथ मुंबई न्यूजच्या माध्यमातून आपण इच्छुक पदाधिकाऱ्यांना, उमेदवारांना एक संधी देणार आहोत त्यांचे मत मांडण्याची एका प्लॅटफॉर्मवरती. तर मी तेजश्री बिजू गायकवाड, तुम्ही पाहतात South Mumbai News.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.